सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे सातत्याने ट्रेंडिंगचा विषय आहे. एकच फाईट वातावरण टाईट म्हणणाऱ्या प्रणितीचा नवरा बघायचा आहे का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आपल्या सोशल मीडियावर सातत्याने शेअर करत असतात. संपूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. सध्या प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी या दोघांच्या नावाची चर्चा सोशल मीडियावर सुरू असते. मात्र प्रकरणाची सुरुवात झालेली होती ती भारत जोडो यात्रेपासून. राहुल गांधींचा दौरा होता, त्या दौऱ्यादरम्यान देखील प्रणिती शिंदे राहुल गांधी सोबत दिसलेल्या होत्या. त्यानंतर लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे सोलापूरमधून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्या. शपथ घेण्यासाठी जाण्याअगोदर त्यांनी राहुल गांधींना नमस्कार केला, तसा राहुल गांधींनी सेकंड केला. तो व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत व्हायरल झाल्यानंतर जनतेच्या भन्नाट कमेंट पाहायला मिळाल्या. प्रणिती राहुल जोडी एक नंबर, राहुल गांधी महाराष्ट्राचे जावई. मित्रांनो, ही जोडी अत्यंत सोशल मीडियावर व्हायरल होत असून तुम्हाला काय वाटतं, खरंच जोडी शोभेल का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.